संदर्भात बांगलादेशच्या स्थितीवर एस जयशंकर संसदेमध्ये निवेदन मांडणार आहेत असं कळतंय. निवेदन अगोदर सरकारची सर्व पक्षीयांशी चर्चा सुद्धा नुकतीच पार पडली आहे आणि भारत सरकारची सध्या वेट अँड वॉचची भूमिका राहणार आहे. राहुल गांधींनी बांगलादेशच्या मुद्द्यावर चिंता सुद्धा व्यक्त केली आहे असंही कळतंय आणि भारतीय लष्कराला या पार्श्वभूमीवर सतर्क राहण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. भारत आणि bangladesh सीमेवर सुरक्षा वाढवल्याचं कळतंय. अधिकची माहिती घेऊ आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण पाहतोय बैठक पार पडली आहे, संपन्न झाली आहे. या चर्चेमध्ये, बैठकीमध्ये नेमकं काय घडलं?
बांगलादेशच्या स्थितीवरती सर्व पक्षांनी चिंता व्यक्त केलेली आहे आणि आम्ही भारत सरकारसोबत आहोत अशी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. आणि ज्या पद्धतीने काल sheikh hasina यांच्यासोबत rahul gandhi यांनी देखील भेट घेतल्याची समजते. दुसरीकडे जर पाहिलं तर देशाचे सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी देखील भेट घेतली आणि त्यांनी कॅबिनेट सिक्युरिटी ऑफ काउन्सिल जे आहे त्यांना देखील माहिती दिली. त्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशातील जे कॅबिनेट काउन्सिल ऑफ सिक्युरिटीचे मंत्री आहेत त्यामध्ये राजनाथ सिंग असो, अमित शाह असो, त्याचबरोबर आपण पाहिलं तर निर्मला सीतारामन असो आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे देखील उपस्थित होते. आणि त्यानंतर आज सर्व पक्षीयांना सरकार या संदर्भात काय भूमिका पार पडते याची माहिती देण्यात आली आणि त्यांनी देखील या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात आपली चिंता व्यक्त केलेली आहे. तर आज या सगळ्यानंतर चर्चा झाल्यानंतर या संदर्भात कोणताही पक्ष अधिकृत अशी भाष्य न करता थेट सरकारच्या वतीनं संसदेचं अधिवेशन सुरू असल्यामुळं आपली भूमिका मांडली जाणार आहे. आणि साधारण 3:30 वाजता देशाचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर भारत सरकारची भूमिका संसदेमध्ये मांडतील आणि देशाच्या संसदेला अवगत.
हो, त्यामुळे आता वेट अँड वॉचची भूमिका जरी असली तरी सुद्धा काय निर्णय होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदूवर हल्ले आता वाढल्याचं दिसतंय, कारण इस्कॉन मंदिराची सुद्धा विटंबना करण्यात आली आहे, तोडफोड करण्यात आली आहे. हिंदूंची घरं आणि मंदिरं दंगलखोरांकडून लक्ष्य केली जात आहेत आणि काल रात्री 11 वाजल्यानंतर सुद्धा हे हल्ले सुरूच होते असंही कळतंय. तर त्यामुळे बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर हल्ले वाढलेत असं समजतंय. बातमी आपण पाहतोय बांगलादेशमधून. तर बांगलादेशवरून खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारला टोला लगावलाय, काय म्हणालेत पाहूयात.
हिंदुस्थानसारखीच परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली होती. तेथे विरोधकांचा आवाज दाबण्यात आला, निवडणुकीत घोटाळे झाले, विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आलं, विरोधकांच्या हत्या करण्यात आल्या, पार्लमेंटमध्ये त्यांचे अनेक भयंकर कायदे करण्यात आले.
जनता महागाई, बेरोजगारी यांच्याशी लढत राहिली आणि sheikh hasina या प्रधानमंत्री म्हणून अपयशी ठरल्या, फक्त आश्वासनं देत राहिल्या. लोकशाहीची जपमाळ ओढत त्यांनी हुकुमशाही पद्धतीनं देश चालवला.
आणि याच संदर्भात पुढची शक्यता वर्तवण्यात येते. बांगलादेशातील हिंसाचाराचे सूत्रधार आता चीन आणि पाकिस्तान असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भारताविरोधी घटकांना सत्तेत आणण्यासाठीचा डाव सुद्धा आहे असंही म्हटलं जात आहे. भारत द्वेषच्या बांगलादेशी जमाते इस्लामीच्या सहभागामुळे चर्चा सुद्धा झाली आहे आणि जमाते इस्लामीची इस्लामी छात्र शिबिर संघटना हिंसाचारामध्ये आघाडीवर असल्याचं कळतंय. भारतीय गुप्तचर यंत्रणेला भारताविरोधातील कटाचा संशय आहे. तर दुसरीकडे bangladesh नॅशनलिस्ट पार्टीच्या खालिदा झियांच्या तुरुंगातून सुटकेची शक्यता सुद्धा आता वर्तवली जाते. बांगलादेशी हिंदू आणि अवामी लीगच्या नेत्यांच्या हत्या प्रकरणी ते गजाआड आहेत असंही कळतंय आणि भारताविरोधी कट्टरपंथी भूमिकेची खलिदांची ओळख आहे. याशिवाय बांगलादेशच्या पंतप्रधान पदासाठी तारिक रहमान यांचं नाव सुद्धा आघाडीवर आहे असं दिसतंय.